नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची LED TV, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री, आटा चक्की यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Miraj तालुक्यातील बेळंकी येथील तहकूब झालेली ग्रामसभा अखेर पार पडली. मात्र या ग्रामसभेत उपस्थित झालेले वादग्रस्त विषय व गावकऱ्यांची आक्रमक भूमिका यामुळे अखेर ही ग्रामसभा गोंधळाच्या वातावरणात संपन्न झाली. ग्रामसभेत सुरुवातीलाच अवैध व्यवसाय, गावात थांबलेली मंदिरांची बांधकामे तसेच विकास कामाबाबत चर्चा रंगली. गावात दारूबंदी असतानाही सर्रास दारू विक्री सुरू असल्याचे ग्रामस्थांनी पुन्हा एकदा मुद्दा उपस्थित केला. दारूबंदी असूनही नियमांचे उल्लंघन होत असल्याने प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. याचबरोबर गावात होत असलेली गौण खनिजाची वाहतूक ही बेकायदेशीर असून त्यामुळे रस्त्याची दुरावस्था व पर्यावरणाचे नुकसान होत असल्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. या वाहतुकीवर कायमस्वरूपी बंदी घालावी अशी एकमुखाने मागणी ग्रामस्थांनी केली. गावातील बिरोबा मंदिराचे बांधकाम थांबले असल्याने ग्रामसभेत पुन्हा हा विषय चर्चेला आला. यावर सरपंच सौ सारिका शिंदे यांनी सोमवारी सर्व ग्रामस्थांच्या साक्षीने हे बांधकाम तातडीने सुरू करण्यात येईल असं आश्वासन ग्रामसभेत दिलं. दरम्यान गावात क्रशरसाठी परवान्याच्या अर्जावरही वातावरण तापले. तक्रारदारांनी या विरोधात आक्षेप घेत विहिरीचे पाणी दूषित होत असून परिसरात प्रदूषण वाढत असल्याचे सांगितले. अखेर अवैध व्यवसाय, दारू विक्री, गौण खनिज वाहतूक, मंदिर बांधकाम आणि प्रदूषण या विषयांवरून सुरू झालेल्या वादामुळे गोंधळाच्या वातावरणात ही ग्रामसभा संपन्न झाली.